हा बोला ना.
तर आता ह्या पीक विम्याच्या गाईडलाईनमध्ये आहे का पीक vima म्हणजे वितरणात विलंब झाला तर 12% व्याजानं परतावा शेतकऱ्यांना मिळणार असं काही,
आहे ना.
तर मग त्याची काय आपण म्हणजे तरतूद केली?
नाही, हे बघा कसं आहे, त्यांनी जर याच्यामध्ये काय आपलं खूप सारे रिझन असे झाले होते की त्यांनी व्हेरीफाय केंद्राच्या कधी काय म्हणते गाईडलाईन चेंजेस झाल्या,
हम्म, हम्म.
प्रत्येक वेळोवेळी काय केंद्राच्या गाईडलाईन चेंज झाल्या,
हो, मागच्या वेळी झाली होती 23 मध्ये.
बरोबर आहे.
हो, झाली होती.
मग हा, मग आता त्यांना व्हॅल्युएशनला कुठेतरी लेट झालं ना,
हां हां.
मग ते कुठं पात्र ठरतात त्याला.
अच्छा अच्छा.
जर क्लिअर आपल्या गाईडलाईन असत्या की आपल्या काय झालं वेळोवेळी गाईडलाईन चेंज होत राहिल्या, मग ते केंद्रामुळे ते लेट झालाय ना.
हम्म, हम्म. हो हो. हो हो.
मग आपण काय करू शकत आता, ते त्याचे 12% मग केंद्राला मागायचे की ओरिएंटलला मागायचे, हा एक विषय राहील ना.
हम्म, हम्म, हम्म. हा विषय आहे. अच्छा अच्छा.
आता माझ्या माहितीप्रमाणे एक हायकोर्टामध्ये काहीतरी याची कोणतरी पिटिशन टाकली आहे ऍक्च्युअली मला चटप.
हा, चटप्स आहे.
हा, काल कलेक्टर साहेबांच्या मीटिंगमध्ये हा विषय आला होता, त्यामुळे मला आणि मी ऍक्च्युअल मध्ये मी पाहिली नाही, मी वाचलं पण नाहीये.
हम्म, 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 हम्म.
आणि कोर्टाकडून त्यांना अजून कृषी विभागाला किंवा कलेक्टर साहेबाला कुठलाही तसं नोटीस नाहीये आतापर्यंत तरी, म्हणजे कालच्या तारखेपर्यंत.
हम्म. न हा हा.
आज आलं असेल तर माहित नाही मला.
नाही नाही नाही, म्हणजे ते तर आता जर झालं नाही, वाटप जर झालं नाही तर ते तयारीत आहे.
हा
हा, म्हणजे जर आता 21 ऑगस्टची तारीख दिलेली आहे, म्हणजे 31 ऑगस्ट. ऑगस्ट.
हा, 31 ऑगस्ट 4-5 दिवस मागे पुढे पकडा तुम्ही.
हो हो, आता 31 ऑगस्ट म्हटल्यानंतर 4 दिवस मागे किंवा समोर ह्या गोष्टी होतच राहतात, त्यात काही विषय नाही.
हा हा,
पण त्या कालावधीत जर झालं नाही, विलंब जास्तच काळ झाला तर ते त्या पद्धतीचं करणार आहे नियोजन.
नाही हे बघा, हे जे पात्र जे आहेत, जे पहिले पात्र होते त्यांना तर 100% मिळणार, 100%.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां हां. तर मी माझा विषय तोच आहे, म्हणजे कसं जे 100% पात्र शेतकरी आहे ज्यांना अपात्र केलं नाही, ज्या पात्र शेतकऱ्यांना म्हणजे वितरणास विलंब होता तर त्यांना 12% का बा नाही मिळत आहे?
त्याच्यात तीन हा नाही नाही देता येणार. हे बघा, आता मी तुम्हाला अडचण मी तुम्हाला सांगितली,
त्यांना नाही देता येणार का? हा हा, बरोबर आहे.
कारण हा आता जर तुमच्या एखादी बातमी आहे पण त्याच्यामध्ये तुम्हाला कन्फ्युजन आहे, मी तुम्हाला ती बातमी दिली पण ते तुम्हाला कन्फ्युजन आहे, ते तुम्ही नाही लावू शकत.
गाईडलाईन. हो हो. हा हा. नाही नाही लावू शकत.
मग मी तर बातमी तुम्हाला 4 दिवस अगोदर दिली पण तुम्हाला तिथे कुठेतरी डाऊट आहे, मग ती लावू शकणार का तुम्ही?
हो हो. हा हा हा.
नाही लावू शकत.
नाही नाही.
जर ती बातमी क्लिअर असेल तर लावाल ना तुम्ही.
नाही नाही, बरोबर आहे.
हा, त्याच्यामध्ये जे केंद्राचे काही गाईडलाईन्स वेळोवेळी चेंज होत होते,
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये कोणत्या क्रॉपला द्यायचं, किती पर्सेंट घ्यायचं, हे होते, हे इश्यू होते त्याला, त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी व्हॅल्युएशनला पण अडचणी आल्या असेल ना.
हा हा. नाही, बरोबर आहे.
हा, आणि शेतकऱ्यासाठी तर बिलकुल भाऊ मैदानात आहे, काही विषय नाही. आणि भाऊ तुमचा जर व्हॉट्सअप नंबर असेल तर मी तुम्हाला एक पत्र पाठवतो भाऊंचं.
हा, व्हॉट्सअपच आहे माझा.
हा, मला हाय करून एक मेसेज करा, मी तुम्हाला भाऊनी 20 तारखेलाच कृषी मंत्र्यांना पत्र पाठवलंय
हा. हम्म, हम्म, हम्म.
की ते आपले एवढा एवढा निधी त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल लागेल आकडे, म्हणजे किती लोक अर्ज केले होते काय ते सगळं तुम्हाला आकडे मिळून जाईल त्यामध्ये.
हा, आपल्याला काय ना जिल्ह्याचं नाही का म्हणजे किती पात्र होते आणि अपात्र शेतकऱ्यांना किती तालुकानी आहे ते उद्यापर्यंत वगैरे सायंकाळपर्यंत झालं तरी?
नाही ते नाही नाही उद्या मी तुम्हाला, मी ऍक्च्युअल मध्ये आज मी आहे पुण्याला सुद्धा किसान मोर्चाची आमची बैठक आहे.
हं. बरं.
मी आज रात्री इथनं निघेल, तर उद्या संध्याकाळला वगैरे मला दुपारी सेकंड हाफला जर मला तुम्ही कॉल केला तर मी तुम्हाला ते 100% मी देईल ते.
हं, हं, हं. हं, हं. हं.